Hello, good morning. कसे आहात सगळे? मस्त ना? मी पण छान आहे. आज आपण थोडंसं अहंकाराबद्दल बोलूया. अहंकार म्हणजे इगो. मी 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 हा मीपणा असतो, ह्याला आपण इगो म्हणतो. हा अहंकार कसा येतो? कित्येक वेळा तुलना करून येतो. तुलना म्हणजे तुझ्यापेक्षा मी हुशार, हे माझं छान आहे, हे मला जास्त येते. पण हा अहंकार किंवा इगो आपल्याला कधीच उत्तम बनवत नाही. ते इगोमुळे माणूस आणि आणि खोल खोल दरीत जाऊन अपयशाला जाऊन भेटतो. आता नुकतंच बघा, आपण वर्ल्ड कप जिंकलो. आपली टीम जिंकून आल्यावर ते पंतप्रधानांचे भेटीला गेले, तेव्हा आपल्याला माहीत आहे गप्पांमध्ये विराट कोहली काय म्हणाला. हे बघा, त्याचे वाक्य अगदी आपण पण सगळ्यांनी फॉलो करण्यासारखे आहेत. तो म्हणतो, अहंकार बाजूला ठेवला आणि क्रिकेटला शरण गेलो. हे बघा, अहंकार बाजूला ठेवला आणि क्रिकेटला शरण गेलो, तेव्हा माझा खेळही माझ्याकडे परतला. मी करतो, मीच करणार असं मी मी वाटायला लागलं तर खेळ आपल्यापासून दुरावतो, हे माझ्या लक्षात आले. हे बघा, हे विराट कोहलीचे स्वतःचे वाक्य आहे आणि आपले सगळ्यांना हेतनं शिकण्यासारखं आहे. आपण आपला अहंकार बाजूला ठेवून आपले कामाला शरण जायला पाहिजे. आणि जे आपल्याला मनापासून आवडते, जे आपण अतिशय प्रेम करतो, जे आपलं पॅशन आहे, त्यासाठी आपण संपूर्ण शरणागती आणि समर्पण करायला पाहिजे. नुसतं आपली प्रसिद्धी, आपला पैसा, आपलं घर, हे ते ह्याच्याकडे न बघता आपले कामाकडे आपण लक्ष द्यायला पाहिजे.
आता ह्याच्यातनं आपण काय शिकायचं म्हणजे आपलं कामाकडे समर्पण पाहिजे. आता असं दुसरं उदाहरण बघूया आपण. आपण इगो बाळगला तर काय होते? आपल्याला माहीत आहे, ईशान किशन खरोखर गुणी खेळाडू, विलक्षण प्रतिभावान. गेले काही दिवस तो उत्तम खेळत होता. 2023च्या विश्वचषक स्पर्धेत एक दिवसीय संघापर्यंत पोहोचला आणि त्यानंतर त्याचं गाडं घसरलं. कसं घसरलं बघा, विश्लेषण करूया आपण. आंतरराष्ट्रीय दौरा त्यानं अर्धवट सोडला. म्हणाला, मला भयंकर ट्रॅव्हल फटीग आलेला आहे, मला ब्रेक हवा. मानसिक थकव्याचं कारण पुढे करत त्यानं ब्रेक घेतला. ते खरंही असेल, पण त्यानंतर तो पार्ट्यांमध्ये मजा करताना दिसला. त्यावरही आक्षेप घेतले गेले. पुढे त्यानं झारखंडकडून रणजी खेळण्यासही नकार दिला. देशांतर्गत क्रिकेट खेळण्याचे नियम BCCIने वारंवार सांगूनही त्यानं ते ऐकले नाही किंवा त्याला जुमानलं नाही. परिणाम व्हायचा तोच झाला, त्याचा केंद्रीय करारही संपला. IPL तो खेळला, पण त्यातही कामगिरी लक्षवेधक झाली नाही. T20 विश्वचषक संघातही त्याची निवड झाली नाही. त्याच्या जागी रिषभ पंत आणि संजू सॅमसन तयार होते. आणि आत्ता दिलेल्या मुलाखतीत तो म्हणतो, यार ये सब क्या हो गया, क्यों हो गया? मला खरंच मानसिक ताण होता, तर मी काही काळ ब्रेक घेणं चूक आहे का? आता चूक बरोबर हे काळ ठरवेल, पण मूळचा बिहारचा हा गुणी खेळाडू, ज्यानं झारखंड ते भारतीय संघ असा प्रवास केला, त्याची कारकीर्द अशी अकाली डगमगली.
नुकताच एका बड्या उद्योगपतींकडे त्यांचे सोहळ्यात फंक्शनमध्ये तो दिसला तेव्हा त्याचं बदललेलं रूप पाहून अनेक जण हळहळले. नुसती गुणवत्ता असून चालत नाही. Underline my words, नुसती गुणवत्ता असून चालत नाही. गुणवत्तेबरोबर मेहनत, सातत्य, चिकाटी ह्याची पण गरज आहे. त्यामुळे कित्येक वेळेला हे इगोमुळे माणसांचं अधोगतीच होते म्हणेन मी. आता नुकतंच एक हे वाचला मी, लेखात वाचलं, पेपरमध्येच वाचलं वाटते. एका एअर हॉस्टेसनं एका अहंकारी माणसाला एक धडा शिकवला. हा धडा शिकवला म्हणजे काय, तो एक विदेशी होता वाटते. विमानात प्रयाण करताना त्याचे बाजूला अगदी साधारण म्हणू किंवा माणूस येऊन बसला. रंगाना काळा होता, अगदी जेमतेम प्रकारचे कपडे त्याच्या अंगावर होते, असं म्हणजे सर्वसामान्य म्हणू शकू आपण. तसं तो लगेच एअर होस्टेसला म्हणाला, हे काय असले लोकांजवळ मला बसवला, मला ह्या माणसाजवळ बसायचं नाहीये, मला दुसरीकडे अरेंजमेंट करा. पण त्याला दुसरीकडे अरेंजमेंट करण्यासारखं नव्हतं. एखाद्या वेळेस खरोखर तशी परिस्थिती असली की दुसरे वरचे ग्रेडचे सीटवर सुद्धा एअर हॉस्टेस नेऊन बसवू शकते. पण एअर हॉस्टेसनं काय केलं, हा असं दंगा केला, मला ह्याच्याजवळ बसायचं नाही, अमुक काय तमुक काय सगळं. एअर हॉस्टेस खूप चाणाक्ष होती, हुशार होती. तिनं काय केलं, तिनं ते सर्वसामान्य माणूस होता बसलेला, त्याला म्हणाला उठ ये. तो तिच्याबरोबर गेला आणि तिनं त्याला अगदी क्लास 1 जिथे श्रीमंत प्रयाण करतात तिथे बसवलं. त्याचं तिकीट इकॉनॉमी क्लासचं होतं तरी त्याला वरचे श्रेणीतले सीटवर नेऊन बसवलं तिनं. मग हा मी मी म्हणणारा इगोइस्टिक माणसाचा चेहरा बघण्यासारखा झालेला होता म्हणे. त्यामुळे आपण जास्त इगो करायचं नाही. इगो कशामुळे होतो? इगो मेनली कम्पॅरिझनमुळे होतो. त्याच्यापेक्षा मी सुपिरियर आहे, मग त्याच्याजवळ मी का बसू? हे कम्पॅरिझनमुळे इगो उद्भवतो. त्यामुळे आपण कम्पॅरिझन करायचं सोडायला पाहिजे. अहो, तो सर्वसामान्य माणूस असेल, त्याला एकदा विमानानं प्रयाण करायची इच्छा झाली असेल, त्यानं केलं असेल, काय चूक ते? त्यानंही तिकीट काढलेलं होतं. मग तो माझ्याजवळ नको बसायला, अमुक तमुक, हे बरोबर आहे का? नाही आहे. त्यामुळे असला इगो आपण कधीच बाळगू नये आणि आपण आपला कम्पॅरिझन पण, तुलना पण कोणाशी करू नये. आणि काय होते, आपण हे इगो केला तर आपण आपले कामात म्हणा, आपले परिस्थितीत नाही आपण खाली घसरतो. विराटनं कसं सांगितलं तर आपण फॉलो करायला पाहिजे, अहंकार बाजूला ठेवायला पाहिजे आणि आपण आपले कामाला शरण जायला पाहिजे, कामाकडेच लक्ष द्यायला पाहिजे, तरच आपलं काम पण आपल्याकडे आपल्याला ब्लेसिंग्स देते, आपल्याकडे परत देतं, पण आपल्याला पण तर यश देते, बळ देते, सर्व काही देते. अच्छा, have a good day.